तर येथे एका मिक्सिंग जारमध्ये मी एक अर्धी वाटी पोहे घेते. आता हे जे पोहे आहेत ते आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी बारीक असे पोहे वाटून घेतलेले आहेत. आता नेक्स्ट स्टेपमध्ये पुन्हा एकदा मिक्सिंग जारमध्ये जे आपण पोह्याची पूड तयार करून घेतलेली आहे ती घालायची आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी मक्याचे दाणे म्हणजेच स्वीट कॉर्न घालायचे आहेत. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची घालायची आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर यामध्ये एक वाटी रवा घालायचा आहे. इथे मी मोठा रवा घेतलेला आहे. बारीक रवा शिल्लक असेल तर तुम्ही डायरेक्ट यामध्ये घालू शकता, मिक्सिंग जारमध्ये न घालता. तर आता इथे एक वाटी मी ताक वापरते. ताकाच्या ऐवजी लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता हे चांगलं वाटून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास तुम्ही आणखीन यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर इथे मी वाटून घेतलेलं आहे. मला साधारणतः अर्धी वाटी पाणी एक्स्ट्राचं लागले. तर आता हे मिश्रण 5 मिनटं आपण तसंच ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारी चटपटीत अशी खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊयात. एका मिक्सिंग जारमध्ये थोडंसं ओलं खोबरं, 1 चमचा फुटाण्याची डाळ, 2 लसणाच्या कुड्या, 1 हिरवी मिरची, 3 ते 4 काळी मिरी आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे पाणी घालून. तर इथे मी बारीक असं पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. आता याला मस्त चुरचुरीत अशी फोडणी देऊयात. तर येथे मी एका छोट्याशा कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये एक पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये पाव चमचा किंवा चिमूटभर हिंग घालायचं. त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता ही मस्त अशी चुरचुरीत फोडणी आपण चटणीवर घालूयात. तर इथे आपली मस्त सुंदर अशी चटपटीत खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. हे पहा. तर आता इथे पीठसुद्धा आपलं चांगलं असं भिजलेलं आहे. जास्त पातळ पीठ करायचं नाही, आप्याला जसं करतो त्या पद्धतीने इथे पीठ तयार करून घेतलंय. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली ढबू मिरची आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, एक पाव चमचा जिरे घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार आणखीन भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. एक पाव चमचा किंवा चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही यामध्ये किसलेला गाजर किंवा कोबी, बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता यामध्ये चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. यावर आपण हलकंसं पाणी टाकूयात.
आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी जर आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता बॅटर तुम्ही पाहू शकता, हे अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी झटपट 10 ते 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो.
तर इथे आप्पे पात्र मी मस्त असं गरम करून घेतलेलं आहे. थोडं थोडं तेल सोडलं आहे आणि आता वरून थोडेसे पांढरे तीळ सोडूयात, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसेल आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवर हे जे आप्पे आहेत ते मस्त असे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे जे बॅटर आहे ते या तव्यामध्ये सोडून द्यायचं आहे. लो फ्लेमवरच आपण हे आप्पे छान असे भाजून घेणार आहोत, म्हणजे वरून क्रिस्पी असे आणि आतून असे मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार होतील. तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन रेसिपींसाठी मला प्रोत्साहन मिळत राहील. आता हे जे बॅटर आहे ते सगळीकडे मी सोडून दिलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनटं लो मीडियमवर आप्पे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता एक 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. लो हीटवर आपण छान असे हे आप्पे भाजून घेतलेले आहेत. आता परतून दुसऱ्या साईडने देखील मस्त असे भाजून घेऊयात. आता हे छान असे परतून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडने देखील मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या साईडने देखील छान असे भाजलेले आहेत. वाटल्यास तुम्ही थोडंसं तेल सोडून दुसऱ्या साईडने भाजून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने मस्त असे हे खरपूस भाजले गेलेले आहेत. तरी ते आपले मस्त असे वरून क्रिस्पी आणि आतून मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार झालेले आहेत.
तरी ते आपले मक्याचे म्हणजेच स्वीट कॉर्नचे वरून क्रिस्पी आतून मऊ लुसलुशीत जाळीदार असे आप्पे तयार झालेले आहे. अतिशय फटाफट म्हणजे 15 मिनिटात तयार होतो आणि तुम्ही नाश्त्याला किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हा पदार्थ बनवून देऊ शकता. तर आणि इथे तुम्ही पाहू शकता वरून क्रिस्पी आणि आतून मस्त जाळीदार असे हे आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.